सहयोग संघाचे कृष्णा पालवेकर विनंती करतात की त्यांनी पूर्वी शुभेच्छा नमस्कार आयज खूप बरे दिसता की आयज आमचे पूर्वी रितेश नायक हाणे नॅशनल एक्वेटीक चॅम्पियनशिपा भितर एक बरी अशे यश आमच्या गोंया खातीर हाडलेले आसा पूर्वी रितेश नाईक हे बालपणापासून जसे की बरोबर आम्ही जर विचार केला जे लहानपणापासून ते त्याची आवय बापू आणि त्याचे सगळे कोच हेच्यानी मिळून ते स्विमिंग ह्या क्षेत्रा भीत घातले आणि अथक अशा परिश्रमात आज हे वडले असे यश संपादन केला जसे की आताच उल्लेख केला की वीस वर्षानंतर ही संधी आणि ह्या संधीचे सोने करपाची एक वेगळ्या पद्धतीचे त्यांनी एक कौशल्य आपल्या वेगळ्या अशा शैलीतल्या दाखले असा त्याचबरोबर आता आमकां कळ्ळें की तेज्या वेळा जे नॅशनला वयताले की नॅशनलाक वयता असताना सुद्धा एक असो प्रसंग तेजेर उद्भवला की त्याच्या पायात फ्रॅक्चर असले पण तेजेर सुद्धा एक अपयश हें पण त्या त्या खचून न वयपर्यंत वाटचाल दोन जाते सातत्य हे तितलेच महत्वाचे असतं आणि सातत्य हे पूर्वीभाग दाखले आणि खरं स्पोर्टिंग स्पिरिट म्हटल्या किती हे ते आपल्या त्या कृतीतल्या दाखवले की आपल्या जरी तरी अडचण येण त्याचे मात करून ते यशापर्यंत आपण पावतले ही जिद्द वेळेस आणि इच्छाशक्ती त्याने मनात बाळगली आणि इच्छाशक्ती जर मनातली जर तीव्र असत जर आपण यशापर्यंत पावपाक कोणत आडोव शकना हे एक वेगळ्या पद्धतीच्या आपल्या आमच्या कृतीतल्या दाखवून दिले आणि गोया खातीर एक वेगळे खुशी मेडला त्याने हाडली त्याच्या खाती हा त्यांचे खूप अभिनंदन करतलो त्याच बरोबर त्यांच्या आई बाबाचे हा खूप अभिनंदन करतलो की आज हे भरगे पावता तेका पावतात त्या घरातल्या कितो सुद्धा खूप महत्वाचा असता बरोबर कोचांचो सुद्धा वाटो त्याच्या खातीर खूप असता आणि ह्या सगळ्यांच्या जोड यश आम्ही साध्य करपाक शकता त्याच्या खाती हे यश संपादन केलं हा संपूर्ण गोंयच्या वतीन हे प्राऊड मोमेंट असा आय बी अ अमेरिका गुड लक इन द फील्ड ऑफ स्विमिंग स्विमिंग स्विमिंगच्या क्षेत्रात असं फ्युचर असता आणि हे नॅशनल नंतर इंटरनॅशनल लेवला कारण त्याची जबाबदारी वाढलेली असा फुल गोय आज एक वेगळ्या आशेन पळयता की आज नॅशनल लेवलाक गोयचे नाव पावला दुसरे फावट ज्या वेळेस इंटरनॅशनल लेवलाक वतले त्या वेळेचे पूर्वीबाईच्या रुपानं इंटरनॅशनलाकुद्धा गोयचे नाव चमकताना दिसतले त्याच्या खूप अभिनंदन करतलो आणि तेंकां फुडल्या वारसाली हा खूप सुयश चिंतित